नगर महापालिकेत भाजपाला सत्ता स्थापनेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलेला पाठिंबा केवळ शहर विकास डोळ्यासमोर ठेवून दिला आहे, अशी भूमिका आमदार संग्राम जगताप यांनी मांडली आहे. हा निर्णय पूर्णपणे आपण स्वतः आणि नगरसेवकांनी मिळून घेतला असून पक्ष नेतृत्वासमोर आपली बाजू मांडून योग्य खुलासा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
काल जो काही महानगरपालिकेसंदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवकांचं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान जे काही करण्यात आलं ते याच्यामध्ये खरं तर पक्षाच्या बाबतीमध्ये जो काही विषय झाला तर तो हा कुठल्याही कोणत्याही नेत्याला किंवा कोणाला त्याच्यामध्ये माहिती नव्हता. तर त्याच्यामध्ये फक्त नगरसेवक आणि मी हे आम्ही दोन त्याच्यामध्ये घटक आहेत की त्यांना तो अचानकरित्या तो घडला आणि तो माहिती होता. त्यामुळे याच्यामध्ये दुसरा कोणाचा काही संबंध नाही. कोणत्याही पक्षाची वरिष्ठ पातळीवरचा असेल, महाराष्ट्र पातळीवरचा, देश पातळीवरचा किंवा जिल्हा पातळीवरचा, हे कोणाला त्याच्यामध्ये काही का हे त्याच्यामध्ये माहिती नव्हतं. आणि याच्यामध्ये जी काही पक्षाची इथं जो काही निर्णय झाला, खरं तर सगळ्याच नगरसेवकांची ती भूमिका होती की याच्यामध्ये आपण तसा निर्णय घेतला पाहिजे. त्याच्यामागचं कारण असं होतं की इथं आपण निवडणुका झाल्यानंतर आपण जो काही निकाल लागला पाहिला, प्रत्येक पक्ष हा इतर पक्षांवरती चिखलफेक करत होता, कुठेतरी राजकीय आरोप प्रत्यारोप हे सुरू होते. पण आपण मुळात त्याच्यामध्ये निकाल लागल्यानंतर आपण जर पाहिलं तर कोणालाही पक्षातला कुठल्याही पक्षाला हे स्पष्ट बहुमत हे मिळालेलं नव्हतं. त्याच्यामुळं कुठेतरी कोणत्या पक्ष कोणाबरोबर जाणार, कशा पद्धतीने आघाडी करणार, हा अशा प्रकारच्या चर्चा निकाल लागल्यापासून सुरू होत्या. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे याच्यामध्ये आघाडी म्हणून सामोरे गेले. एक चांगल्या प्रकारचं राष्ट्रवादीच्या मागील काळामध्ये एक मोठ्या प्रकारची पडझड बऱ्याचशा नगरसेवक गेल्यामुळे देखील झाली होती. पण पुन्हा आम्ही पक्ष उभारणीचं काम गेल्या एक तीन चार महिन्यामध्ये केलं. जुलै म्हणजे ऑगस्टपासून, म्हणजे ज्यावेळेला ते औरंगाबादची घटना आम्ही औरंगाबादहून आलो त्याच्यानंतर ऑगस्टपासून आपण परत कामाला सुरुवात केली आणि चार महिन्यामध्ये आपण परत एकदा चांगल्या प्रकारचं एक पक्ष उभारणीचं काम केलं. आणि पुन्हा एकदा जे काही संख्याबळ होतं तितकंच संख्याबळ आपण परत निवडून आणण्याकरता सगळ्यांनीच, म्हणजे पक्षाचे पदाधिकारी असतील, जे काही विद्यमान नगरसेवक असतील, या सगळ्यांच्या वतीनं प्रयत्न करण्यात आले. आणि त्या माध्यमातून पुन्हा ते पक्ष जे काही बलाबल होतं ते तेवढं परत मिळवण्यामध्ये सगळ्यांच्या मदतीने यश आलं. आणि त्या माध्यमातून नंतर वेगवेगळ्या ज्यावेळेला निकाल लागला त्याच्यानंतर देखील अनेक वेळेला बैठका नगरसेवकांच्या झाल्या आणि त्या माध्यमातून कुठेतरी सत्तेचे समीकरण जुळवण्याकरता आम्ही देखील प्रयत्न त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं करत होतो. आणि आपले देखील नगरसेवक आम्ही एकत्र सगळ्यांनी चर्चा करून याच्यामध्ये वेळोवेळी आमच्या सगळ्यांशी संवाद होता, संवादामधून आम्ही पुढे जात होतो. आणि त्या माध्यमातून कुठेतरी आम्ही ह्या सगळ्या संवादातून न नगरसेवक देखील सगळेजण बाहेरगावी होते आणि त्यांच्यामध्ये देखील निर्णय झाला की आपण कुठेतरी आपला देखील उमेदवार असला गेला पाहिजे. कारण आपले आज इथं महानगरपालिकेमध्ये एक मोठं संख्याबळ असलेला आपला पक्ष आहे, त्याच्यामुळे आपण देखील तो उमेदवार त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आपण केला होता. आणि मग दिल्यानंतर खरं तर आम्ही ज्यावेळेला हे सगळे नगरसेवक परवा आले तर त्याच्यानंतर देखील आमची उशिरा ज्यावेळेला आले त्यावेळेस देखील आमची चर्चा झाली. पण नंतर हे सगळं जुळत नसताना कुठंतरी भारतीय जनता पार्टीचं ह्या नगरसेवकांनी आमच्याकडे संपर्क केला आणि त्या माध्यमातून की कुठे याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने सामोरं जायचं त्या माध्यमातून आमच्या सगळ्यांचा तो प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून अडीच वर्षापूर्वी देखील आपण अशाच प्रकारे आपण त्यामधून प्रयत्न केला होता की कुठेतरी भारतीय जनता पार्टीचं सरकार या राज्यामध्ये देशामध्ये सत्तेमध्ये आहे. आणि त्यामध्ये फक्त उद्देश एवढाच होता की कुठेतरी या नगर शहराकरता एक चांगल्या प्रकारचा निधी मिळाला पाहिजे, कुठेतरी पक्षीय राजकारण बाजूला ठेवून, निवडणूक झाल्यानंतर पक्षीय राजकारण बाजूला ठेवून या शहराच्या विकासाला मागील अडीच वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर शिवसेनेची सत्ता या ठिकाणी एक हाती सत्ता होती, पण कुठल्याच प्रकारचा निधी आपल्याला आला नाही. पण जे काही कामं सुरू आहेत ते सर्व असलेच कामं बंद झाले. म्हणजे बस सेवेचं एक उदाहरण आहे, नाट्यगृहाचं उदाहरण आहे, असे अनेक उदाहरणं आहेत. खत प्रकल्प सुरू झाला तोही बंद झाला, असे अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे सातत्याने मुळा डॅमहून पाणी पुरवठा करणारी, म्हणजे शहराला पाणी पुरवठा पुरवठा करणारी मेन पाईपलाईन आहे, तिची एम एस सी बीवाले अनेक वेळाला त्याचं वीज बंद करायची की पेमेंट पैसे न भरल्यामुळं, अशा वेगवेगळ्या घटना होत्या. त्यामुळं आम्हाला कुठेतरी वाटलं, नगरसेवकांना वाटलं की आता आपण सगळे चांगल्या ताकदीने आपण काम करतो, पुन्हा एकदा नगर अनेक जण त्याच्यामधले आहेत की जे पूर्वी नगरसेवक होते आणि त्यांना वाटलं की आता आपण एकदा निवडून आले तर परत एकदा आपल्या नगर नागरिकांसमोर जायचं आहे, विकास काम झाले पाहिजेत. तर त्या अनुषंगाने इथं जे काही भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी आलेत त्यांनी वेगवेगळे आश्वासन दिले, मुख्यमंत्री आले, त्यांचे प्रदेशाध्यक्ष आले की आम्ही एवढे कोटी देऊ तेवढे कोटी देऊ. त्याच्यामुळे हा निर्णय त्याच्यामध्ये हा सर्व घेण्यात आला की त्याच्या माध्यमातून कुठेतरी पक्षीय राजकारण बाजूला ठेवून याच्यामध्ये आपण नगरसेवकांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि नगर शहराच्या विकासाला चालना देण्याकरता, गती देण्याकरता, जे मागील अडीच वर्षामध्ये जी काही गती कमी झाली तर ती गती देण्याकरता हा निर्णय त्याच्यामध्ये झालेला आहे.